नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपणा सर्वांना प्रथम हॅपी न्यू इयर. आणि आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील थंड हवेचे ठिकाण. थंड हवेचं ठिकाण जर म्हटलं आणि उन्हाळ्याची जर चाहूल लागली तर सर्वांना आठवतात ती थंड हवेची ठिकाणे. भारतामध्ये अनेक असे प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाणे आहेत. चला तर पाहूया मंडळी, आपण भारतामध्ये कोणकोणते प्रसिद्ध असे थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. माथेरान हे देखील महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध असे थंड हवेचे ठिकाण आहे. त्याबरोबरच पाचगणी हे देखील महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. चला, आपण आता महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणे पाहिले. त्याचबरोबर नैनिताल हे उत्तराखंडमधील एक प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे. त्याबरोबर मसुरी हे देखील उत्तराखंडमधील एक प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. त्यापुढील थंड हवेचं ठिकाण म्हणजे शिमला, जे जगप्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे, जे हिमाचल प्रदेशमध्ये येतं. आणि डलहौसी हे देखील हिमाचल प्रदेशमधील एक प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. कुलू हे देखील हिमाचल प्रदेशामधीलच थंड हवेचं ठिकाण आहे. आणि मनाली, मनाली हे देखील हिमाचल प्रदेशमधीलच थंड हवेचं ठिकाण आहे. ही सर्व थंड हवेची ठिकाणं खूपच प्रसिद्ध अशी आहे. त्यानंतर दार्जिलिंग, जे की पश्चिम बंगालमधील एक प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. पंचमढी हे देखील प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे, जे की मध्य प्रदेशमध्ये येतं. त्यानंतरचं प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे उदगमंडलम, जे की तामिळनाडूमध्ये येतं. आणि कोडाईकॅनल हे देखील तामिळनाडूमधीलच प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. सोनमर्ग हे जम्मू काश्मीरमधील प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे. गुलमर्ग देखील जम्मू काश्मीरमधील प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे. त्याचबरोबर लेह हे देखील प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण लडाखमध्ये येतं. माउंट आबू, जे की प्रसिद्ध असं थंड हवेचं ठिकाण आहे, जे राजस्थानमध्ये येतं. आणि शिलाँग हे देखील एक प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण आहे, जे मेघालयमध्ये येतं. चला तर मित्रांनो, आज आपण भारतामधील प्रसिद्ध असे थंड हवेचे ठिकाण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. चला तर मित्रांनो, आता आपण नवीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.